आकाशवाणी नागपूर प्रसारित करीत आहोत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे. वाचक स्वर अर्चना दाणी.
प्रमाणात होतो आहे. या परिस्थितीत प्रत्येक नागरिकानं आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेणं आवश्यक आहे. त्यामुळे राज्य शासनानं पंधरा सप्टेंबर ते पंचवीस ऑक्टोबर या काळात सुरू केलेल्या माझे कुटुंब माझी जबाबदारी करोनामुक्त महाराष्ट्र मोहिमेला घराघरातून प्रतिसाद देण्याचं आवाहन राज्याचे ऊर्जामंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी केलं आहे. पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनाही करोनाची लागण झाल्यानं ते सध्या रुग्णालयात दाखल आहेत. मात्र ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नागपूर जिल्ह्याचा आढावा घेत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सत्तरावा वाढदिवस हा सेवा सप्ताह म्हणून नागपूरमध्ये साजरा करण्यात आला. याप्रसंगी अंजनगाव सुर्जी धर्मपीठाचे मठाधीश स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांनी एका व्हर्च्युअल रॅलीच्या माध्यमातून जनतेला संबोधित केलं. नागपूरच्या वैद्यकीय सुविधांचा आढावा घेण्यासाठी दौऱ्यावर आलेले विरोधी पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सेवा सप्ताह अंतर्गत रामदासपेठ इथं आयोजित प्लाझ्मा दान शिबिराला भेट दिली. सेवा सप्ताहाच्या निमित्तानं शहर भाजपातर्फे शहरी आणि ग्रामीण भागात रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान असे लोकोपयोगी कार्यक्रम राबवले गेले. भारतीय संसदेनं पारित केलेलं कृषी सुधारणाविषयक विधेयक हे शेतकऱ्यांच्या हिताचं असून यावर विरोधी पक्ष विनाकारण राजकारण करून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम पसरवत आहे. मंजूर झालेल्या विधेयकामुळे कृषी मालावर आणि त्याच्या किमतीवर शेतकऱ्यांचंच नियंत्रण राहणार असून शेतकरी आणि बाजार यांच्यामध्ये मध्यस्थांची गरज राहणार नाही, असं प्रतिपादन राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान केलं. सुप्रसिद्ध साहित्यिक आंबेडकरी विचारवंत डॉक्टर भाऊ लोखंडे यांच्या निधनानं आंबेडकरी चळवळ आणि साहित्य जगात न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे, अशा शब्दात राज्याचे ऊर्जामंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी आपली शोकसंवेदना व्यक्त केली आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक, साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रातील चळवळींचा गाढा अभ्यासक आपण गमावला आहे, अशी श्रद्धांजली मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर भाऊ लोखंडे यांना वाहिली आहे. खासगी रुग्णालयात कोविड रुग्ण दाखल करण्यापूर्वी अनामत रक्कम जमा करून अडवणूक करण्याच्या तक्रारी येत असून अशी अडवणूक करणाऱ्या खासगी रुग्णालयांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येईल, असे कडक निर्देश आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित बैठकीत दिले. शहरातील अखिल भारतीय वैद्यकीय अनुसंधान संस्था या संस्थेनं पाचशे खाटा आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयानं सहाशे ऐवजी एक हजार खाटांची क्षमता विकसित करण्याचे निर्देश टोपे यांनी दिले. टेस्टिंग आणि कॉन्टॅक्ट ट्रेसिंगचे प्रमाण वाढवून सौम्य आणि मध्यम लक्षणं असलेल्या रुग्णांसाठी होम आयसोलेशनला प्रोत्साहन देण्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड आणि रेल्वेचे हॉस्पिटलही पूर्ण क्षमतेने वापरण्याची सूचना त्यांनी केली. जम्मू काश्मीरमधील बडगाम जिल्ह्यातील चाडुरा भागातील बडीपुरा इथं चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी झालेल्या अतिरेक्यांच्या हल्ल्यात नागपूर इथले नरेश उमराव बडोले शहीद झाले. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले गेले. यावेळी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी शहीद जवानांच्या कुटुंबियांचं सांत्वनही केलं. नागपूर विभागातील जिल्ह्यांमध्ये तीस एकतीस ऑगस्ट तसंच एक सप्टेंबर दोन हजार वीस रोजी पूरस्थिती निर्माण झाली होती. या पूरस्थितीमुळे सामान्य जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत होऊन मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तरी नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित झालेल्या नागरिकांना विविध बाबींसाठी वाढीव दरानं मदत देण्यासाठी मंत्रिमंडळाच्या मान्यतेनं शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांच्या पुढाकारानं राज्य आपत्ती प्रतिसाद निधी आणि राज्य शासनाच्या चार वाहनाद्वारे ध्वनिमुद्रित संदेश तसंच गीत आणि नाटक विभागाच्या कार्यक्रमांद्वारे चौदा ऑक्टोबर दोन हजार वीस पर्यंत नागपूर शहरात कोरोना संदर्भात जनजागृती अभियान राबवलं जात आहे. हा संदेश लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचण्यासाठी मुद्रित माध्यम, इलेक्ट्रॉनिक माध्यम, सोशल मीडिया, लोककला आदींचा वापर केला जाणार आहे. कोविड एकोणीसच्या प्रसाराला आळा घालण्यासाठी प्रभावी आरोग्य सेवा शिकवण्याच्या उद्देशानं महाराष्ट्र सरकारनं यापूर्वीच माझं कुटुंब माझी जबाबदारी ही थेट संपर्क मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेचा प्रचारही या जनजागृती अभियानांतर्गत केला जाईल. महाराष्ट्रात मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, सांगली आणि कोल्हापूर हे प्रमुख कोविड संपर्क जिल्हे म्हणून निवडण्यात आले आहेत. भारतीय टपाल विभागाच्या योजनांचं महत्व कळावं यासाठी नऊ ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार वीसच्या दरम्यान राष्ट्रीय टपाल आठवडा उत्सवाचं आयोजन नागपूर क्षेत्र टपाल विभागामार्फत करण्यात येत असल्याची माहिती नागपूर क्षेत्राचे पोस्ट मास्टर जनरल रामचंद्र जायभाये यांनी दिली.
आत्ताच आपण नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र ऐकलत. लेखक होते आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे. वाचक स्वर अर्चना दाणी यांचा होता. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.